प्रश्न 1. दामिनीच्या सहाव्या पडीच्या प्लॅनचं रहस्य काय आहे आणि यावेळी ती नेमकं कोणावर डाव खेळणार आहे? उत्तर. दामिनीचा हा नवा डाव म्हणजे सगळी कहाणी उलटी करणारा स्फोटक वळण ठरणार आहे. आतापर्यंत तिने नीता आणि सावीला सतत त्रास देत भास्करला आपल्या जाळ्यात ठेवण्याचा प्रयत्न केला, पण या सहाव्या पडीमध्ये ती स्वतःचं अस्तित्व वाचवण्यासाठी आणखी कपटी कारस्थान रचणार आहे. नीता गायब झाल्यानंतर दामिनीवरच संशय येईल, त्यामुळे ती सावीच्या मनात भास्कर विरुद्ध शंकेची बीज पेरण्याचा प्रयत्न करेल. पण भविष्यात सावीचा धैर्यशील निर्णय दामिनीच्या या खेळीला चकनाचूर करेल, कारण सावीला मिळणारा एक अनपेक्षित पुरावा दामिनीला पूर्णपणे उघडे पाडू शकतो. प्रश्न 2. नीताच्या अचानक गायब होण्यामागे फक्त दामिनीचा हात आहे की अजून कोणी या कटात सामील आहे? उत्तर. नीताची ही रात्रीची पळवाट केवळ भीतीमुळे नव्हती. भास्कर आणि दामिनीच्या कटांमुळे तिचं आयुष्य नरक बनलं होतं, पण यामध्ये तिला कोणीतरी बाहेरचं मदतनीस मिळालं असल्याची शक्यता प्रबळ आहे. प्रेक्षकांना पुढच्या एपिसोड्समध्ये एक गूढ व्यक्ती दिसेल जी नीताला सुरक्षित ठिकाणी पोचवण्यात मदत करत आहे. या रहस्यमय व्यक्तीचा उलगडा होईल तेव्हा दामिनीच्या सर्व योजना धुळीस मिळतील. भविष्यात हा मदतनीस सावीच्या हातात निर्णायक पुरावा देऊन संपूर्ण कहाणीचा रंग बदलू शकतो. प्रश्न 3. सावीची पुढची चाल काय असू शकते? ती दामिनीच्या सापळ्यातून स्वतःला कशी वाचवणार? उत्तर. सावीचा स्वभाव शांत असला तरी तिच्या नजरेत दामिनीच्या प्रत्येक हालचालीचं निरीक्षण सुरू आहे. येत्या भागांमध्ये सावी स्वतःच गुप्त तपास सुरू करेल. दामिनीचा खरा चेहरा भास्कर आणि घरच्यांसमोर आणण्यासाठी ती एक धाडसी योजना आखेल. भावनिक नाट्याचं शिखर तेव्हा गाठलं जाईल जेव्हा सावी भास्करला थेट पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्याचा निर्णय घेईल. या कृतीमुळे केवळ दामिनी नव्हे तर भास्करचाही खरा चेहरा प्रेक्षकांसमोर उघड होईल. प्रश्न 4. भास्करच्या वागणुकीत अचानक आलेला बदल नेमकं काय दर्शवतो? उत्तर. भास्करचा हल्लीचा घाबरट आणि चिडखोर स्वभाव सूचित करतो की तो आतून दामिनीच्या डावांबद्दल जागरूक आहे. त्याला माहिती आहे की नीता गायब झाल्यानंतर पोलीस तपासाची वेळ आली तर तोही अडकू शकतो. भविष्यात तो दामिनीपासून स्वतःला वाचवण्यासाठी सावीला मदत करेल की पुन्हा दामिनीच्या सापळ्यात अडकून आपलं आयुष्य उद्ध्वस्त करेल, हे पाहणं रोमांचक ठरेल. एक मोठा ट्विस्ट म्हणजे भास्करच शेवटी सगळा खेळ उघड करून दामिनीला पोलिसांच्या ताब्यात देऊ शकतो. प्रश्न 5. दामिनीला नीता घरातून पळून गेल्याचं कळल्यावर तिचा पुढचा डाव काय असेल? उत्तर. दामिनीची मानसिक अवस्था सध्या स्फोटक ज्वालामुखीसारखी आहे. नीता गायब झाल्याचं कळल्यावर ती सगळं नियंत्रण गमावते. पुढच्या भागात ती नीता परत आणण्यासाठी किंवा तिच्या परतण्यावर अडथळा आणण्यासाठी एक नवीन खतरनाक योजना रचेल. कदाचित ती सावीला गुन्हेगार ठरवण्याचा खोटा पुरावा तयार करून पोलिसांना चुकीच्या दिशेने वळवण्याचा प्रयत्न करेल. पण इथेच प्रेक्षकांसाठी धक्कादायक ट्विस्ट तयार आहे. सावीच्या हातात आधीपासून असलेला एक व्हिडिओ पुरावा दामिनीच्या प्रत्येक खोट्या प्रयत्नाला अपयशी ठरवू शकतो. प्रश्न 6. भविष्यातील भागांमध्ये नीता परत आली तर तिच्या आगमनाने काय भूकंप घडू शकतो?
उत्तर, नीताचं पुनरागमन हा मालिकेचा सर्वात जबरदस्त शॉक ठरेल. तिच्या तोंडून बाहेर येणारी सत्याची वादळे दामिनीचं संपूर्ण साम्राज्य उद्ध्वस्त करतील. नीता परतल्यावर ती फक्त दामिनीच्या गुन्ह्यांचं उघड नाही करणार, तर भास्करच्या दुटप्पीपणालाही प्रेक्षकांसमोर आणेल. हा एपिसोड भावनिक आणि थरारक दोन्ही असेल, कारण सावीला अखेर तिच्या संघर्षाचा साथीदार मिळेल. नीता आणि सावीची जोडी दामिनीच्या प्रत्येक डावावर भारी पडेल. प्रश्न 7. सावी आणि भास्करचं नातं या संकटानंतर कोणत्या दिशेने जाईल? उत्तर, सावीच्या मनात भास्करबद्दल अजूनही आशेचा एक छोटासा किरण आहे, पण दामिनीचे कारस्थान उघड झाल्यानंतर तिला भास्करचा खरा चेहरा पाहायला मिळेल. भास्कर स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी सावीसमोर गयावया करेल, पण सावीचा निर्णय कठोर असेल. भविष्यात सावी स्वतःचं आयुष्य नव्याने उभं करण्याचा मार्ग निवडेल, ज्यामुळे मालिकेत नवीन प्रेमकहाणी किंवा अनपेक्षित नात्यांची सुरुवात होऊ शकते. प्रश्न 8. दामिनीच्या सततच्या कटांमागचं मूळ कारण नेमकं काय आहे? उत्तर, दामिनीचा भूतकाळ अद्याप पूर्णपणे उलगडलेला नाही. तिच्या मनातील राग, लोभ आणि सूडभावना या सगळ्यांचं मूळ एका जुन्या कौटुंबिक रहस्यात दडलं आहे. येणाऱ्या भागांमध्ये तिचं बालपण आणि भास्करच्या कुटुंबाशी असलेला दडलेला संबंध उघड होईल. हे रहस्य समोर आल्यानंतर प्रेक्षकांना दामिनीच्या प्रत्येक कृतीमागची वेदना आणि वेडेपणा दोन्ही कळतील. पण या उघडकीमुळे तिचा गुन्हा कमी होणार नाही, उलट तिचं पतन अधिक नाट्यमय होईल. प्रश्न 9. घरातील इतर सदस्य या घडामोडींवर कसा प्रतिसाद देतील? उत्तर, आतापर्यंत घरातील बहुतेक जण दामिनीच्या बाह्य सौजन्यावर फिदा होते, पण नीता गायब झाल्यानंतर संशयाची साखळी सुरू होईल. घरातील ज्येष्ठ व्यक्तींची चौकशी आणि शंका दामिनीला अधिक अस्वस्थ करेल. येत्या एपिसोड्समध्ये
एक वृद्ध पात्र दामिनीवर नजर ठेवून तिला
रंगेहाथ पकडण्याचा प्रयत्न करेल. या पावलामुळे प्रेक्षकांना अखेर घरातील एकजुटीचं सामर्थ्य दिसेल, जे दामिनीच्या सर्व कटांना छेद देईल. प्रश्न 10. या मालिकेच्या पुढच्या पर्वात सर्वात मोठा स्फोटक ट्विस्ट कोणता असू शकतो? उत्तर, सगळ्यात मोठा धक्का म्हणजे दामिनीला जे वाटतं तेवढी हुशार ती नाही. भविष्यात सावी, नीता आणि भास्कर यांच्यात अनपेक्षित हातमिळवणी होऊ शकते. ही तिघांची तात्पुरती युती फक्त दामिनीचा खेळ संपवण्यासाठी होईल. अंतिम भागात पोलिसांच्या चौकशीत दामिनीचं गुप्त डायरी किंवा फोन रेकॉर्डिंग समोर येईल, ज्यामुळे तिचं प्रत्येक पाप सिद्ध होईल. हा क्लायमॅक्स प्रेक्षकांना श्वास रोखून बघायला लावेल, कारण शेवटच्या क्षणीही दामिनी पळून जाण्याचा प्रयत्न करताना दिसू शकते.